सुमित्रा, झाली का हो? मकर संक्रांती तयार झाली का? तिळगुळ गिळगुळ सगळं बनवून झालं का? हो, सकाळीच बनवलं मी. ते काय आपल्या मिक्सर मधूनच काढून घेतलं बा. मिक्सर मध्ये होते का हो ते गुळ? मग ते चिटकत नाही का त्या याला भांड्याले? गुळ टाकलाच नाही ना जास्त त्याच्यात, साखरच टाकली बा. काय करता मग ते भांड्यामध्ये ते गुळ निघत नाही ना. आणि कुठं आपल्याला एवढं कांडाले गिंडाले आता खलबत्त्या गिलबत्ते काही नाही ना. असले खलबत्ते तरी आता कोणाला उल्हास आहे तेवढा कांडाचा? आता काय जे ते आपलं आहे तर सोपं सोपं काम पाहिजे तर मिक्सर मधून भरभर भर फिरवलं की झालं. आता तर काही दिवसांनी तर गुळाचं नाव गुळही नाही दिसणार बाबा. काही दिवसांनी तर तीळ साखर घ्या म्हणा लागल आणि गोड गोड बोला. मंजुळा, तू बनवलं का हो तिळगुळ? नाही हो मावशी, मी आपलं ते हेच केलं साधं सोपं आपलं बाबा. त्या भूषणले सांगितलं दुकानातून ते बा तिळाचे लाडू घेऊन ये, लहान लहान लाडू आहे भेटते ते बरणी, एक बरणी आणली बस, एक एक लाडू दिला की मोकळं झालं बा. असं जर चालू राहिलं तर काही दिवसांनी आपली संस्कृती पण लोप पावते का काय काय माहिती. पुढच्या पिढीले सण काय म्हणजे कायले म्हणते ते माहित नाही राहणार वाटते. जाऊ द्या ते जाऊ द्या, म्हणजे आपला आता हळदी कुंकाचं ते तरी कार्यक्रम आहे का नाही? हळदी कुंकू तर ठेवाच लागलो मावशी, तेच तर आपल्या सुवासिनीचा तेवढाच ते एक सण आहे चांगला. मग वानं काय वाटायचे, काय आणले, आणले का वानं? वानं काय बारीक बारीक कुंकाच्या डब्या आणता येते, नाही तर टिकल्याचे पाकिट, नाही तर मग आहेच आपले ते आपले शॅम्पूच्या पुड्या देऊन देऊन ते एक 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 एक. चला मग घ्या बाई पटापट, या हळदीतलं निंदन बिल्ले बाहेर जाते हो. ते गंगाजी, कुठे चालले हो तुम्ही? तुमच्या घराकडे येऊन राहिले तो आम्ही. हे इकडे सगळं सांगत सांगत आलो. ते आपले शांता काकू म्हणते त्याच्या घरी मीटिंग आहे, ते आपल्याला हळदी कुंकू ठेवायचं आहे ना, त्याबद्दल काहीतरी ते सांगणार आहेत, त्यामुळे त्याच्या इथं मीटिंग आहे, त्याच्या इथं तुम्हाला बोलावलं संध्याकाळी 7 वाजता. हळदी कुंकाची बी कायले मीटिंग पाहिजे? जो आपापल्या परीनं करतात ना सगळेजण, हळदी कुंकू ठेवतातच ना. हो, सगळ्या जणी तर ठेवतातच आपापल्या परीनं हळदी कुंकू, पण त्या बाबतीतच जरासं बोलायचं आहे तुम्हाला, म्हणून शांता काकून बोलावलं तुम्हाला. या ना 7 वाजता तिथं, तुम्हाला काय तुमच्या परीनं तुम्ही करा ना, पण ते ऐकायला तर या तिथं दोन शब्द. या पोळीचा मोठेपणा सांगासाठी बोलावलं असेल, दुसरं काय. चुप बस हो मंजुळा. सुमित्रा, झाला असेल तर चहा आण ना मग, आधी आधी चहा घेऊन घेऊन मग मीटिंग चालू करू. ते गोपाल दुकानात गेला, ते कॉफीच्या पुड्या आणायला गेला. जे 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 चहा घेत नाही त्यांच्यासाठी कॉफी बनवायची आहे, तर मग कॉफी आणि चहा एका दमानच बनवते. तोपर्यंत तुम्ही मीटिंग आटपून घेतली तरी चालते, मीटिंग झाल्यावर चहा घेता येते ना. बरं, काय हरकत नाही, तसं करू मग. मावशी, हळदी कुंकाचा कार्यक्रम राहिला आणि तुम्ही तर मीटिंग ठेवली हळदी कुंकवाची, हे कशासाठी? ते सांगते मी तुम्हाला. आता पहा, तुम्ही आपण प्रत्येकाच्या घरी आपापल्या घरी तर हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवणारच आहात का नाही? हो. हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये मग वानं काय काय देणार आहे तुम्ही? शांताबाईनं वानाचं सामान आणलं वाटते इकाले, तेव्हा ते विचारू राहिली. काय नाही, प्लास्टिकचे डबे नाही तर ब्रश देता येते, नाही तर ते वाट्या भेटतात प्लास्टिकच्या मस्त 10, 8-8, 10-10 रुपयाले.
तर मला तुम्हाला सांगायचं आहे की ते काय प्लास्टिकचे डबे राहते, ते एका 2-4 दिवसात तर तुटून जाते तर. आणि त्यापेक्षा म्हटलं एखादा काहीतरी मस्त स्टीलचं भांडं दिलं, स्टीलचा टिफिनचा डब्बा गिब्बा दिला तर मग बरं होते मस्त.
अहो मावशी, तुमच्यासारखे सगळे पैशावाले आहे का? आता स्टीलचा डब्बा देतो म्हटलं तर का स्वस्त आहे का? 80 ते 100, 100, 125 रुपयाचा डब्बा होते ते. आणि एवढे जर 50-60 बायाला द्यायचं म्हटल्यावर किती पैसे घालवा लागेल त्याच्यात?
ना, म्हणून तर मी तुमच्यासाठी एक सुझाव आणलेला आहे. तुमचा जास्त नुकसानही होणार नाही आणि कार्यक्रमही चांगला होईल. त्यासाठी मी एक सुझाव आणला, त्या तुम्ही ऐकता खरी?
सांगा, कोणता विचार आहे ते?
आपण कोणी बी जरी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला, हा, साधे साधे डबे जरी आणले तरी 1000 रुपये तरी आपल्याला खर्च येतेच त्याले. हो, 1000 रुपये तर खर्च येतेच येते बी. आणि त्यापेक्षा आपण असं करू ना, आपण 10 जणी आहो, 10 जणी मिळून जर आपण 1000 1000 रुपये जमा केले तर आपले किती होऊ राहिले? 10,000 रुपये. मग 10,000 रुपयामध्ये आता 60-70 जर बायाला आपल्याला वाण जर द्यायचं म्हटलं तर आपण 100, 125, 150 रुपयापर्यंत वाण देऊ शकतो का नाही? मस्त सगळे मिळून आपण वाण आणू आणि आपल्या इथं हॉलमध्ये कार्यक्रम करून टाकू, सगळ्याचा एकत्रच कार्यक्रम करू.
लहान हुशार आहे का ही शांताबाई? हा, पैसे सगळ्याचे आणि कार्यक्रम हिच्या घरी, म्हणजे हिचं नाव मोठं. बरं मावशी, तुमच्याच घरी काहून? आमच्या घरी जमणार नाही का?
माझ्या घरचा हे हॉल मोठा आहे म्हणून मी म्हणते. नाही तुझ्या तास ठेव ना, एवढे एवढं रूम आहे ताई, त्या रूम मध्ये ठेवता येईल का?
रूम मध्ये नाही ठेवता आलं तर आम्ही अंगणात ठेवीन.
ही पोरगी काय कोणाचं ऐकत नाही बा. ठेव सामान, कुठे ठेवायचं ते ठेव. अव जागा आहे का? विचार कर ना तू जराशी.
पण मी म्हणते तुमच्याच घरी काहून?
सांगा गंगाबाई जरा तिला समजावून. जमते का तिच्या अंगणात जमते का? हा, कोणाचं कोणाचं घर आहे सांगा बरं मोठं एवढं. मंजुळा तर आगीचा गोळाच आहे, तिला काय बोलता येते का? मी काय म्हणते शांताबाई, जाऊ द्या, तिथे राहू द्या, तुमचं राहू द्या. आपण दामोदर महाराजाच्या हॉलमध्ये ठेवला तर तिथं मस्त मोकळी जागा बी आहे, सगळं आहे, तिथं मस्त करून आपण कार्यक्रम, कार्यक्रम मस्त छान होईल. हो व, मस्त जमते तिथं, एक नंबर होती तिथं. तिथं ठेवू मग, काय हरकत नाही ना. ये हो मंजुळे, झालं का तो मनासारखं? जमते ना आता तुले? का तिथे ठेवण्यात काय आपत्ती आहे तुले?
कुठे ठेवला तरी मला काय आपत्ती असणार आहे? ठेवा ना तिथं, जाऊन माझं तिथं ठेवा, कुठे ठेवा.
काय बोलत होती तू? तुमच्याच घरी का लगे असं तसं?
तुम्हाला लय मोठेपणा मिरवायला सवय आहे ना, म्हणून म्हणत होती. दुसऱ्याच्या पैशावर मोठेपणा करायला सवय आहे तुम्हाला, स्वतःच्या पैशावर नाही करणार एक परी.
कधी केला होता? कोणाच्या पैशावर केला होता मोठेपणा? हा, कधी केला?
काय मोठेपणा नव्हता तर काय दुसऱ्याच्या पैशावर? आमच्या सगळ्याचे पैसे आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम तो घरी, म्हणजे मोठेपणा नाही का?
ए म्हणजे सरळ बोल ना. हा, मा घरी जागा आहे म्हणून मी म्हणत होती. ठेव ना कुठे बी, ते तुला काय, मी काय मा घरी ठेव असं म्हटलं का? मोठी जागा आहे म्हणून म्हटली मी.
शांता मावशी, सरळ बोल. हा, मंजुळे गिंजुळे करू नको, नाही मग मासारखी वाईट माय बाई नाही.
तपासून राहते का माया? अजिबात बोलत नाही माझ्यासोबत.
नाही बोलत हो, नाही बोलत, जा. जा, जा, इकडे कामाला सांगू नको आम्हाला, येते नाही तो इकडे कोण्या कामाला येत नाही, काही नाही, जा, येत नाही.
थांबव म्हणजे, जाऊ नको.
गंगा मावशी, मी हिच्या घरी थांबतही नाही आणि येते नाही हिच्या घरी. तिथं कार्यक्रम आहे दामनो माझ्याजवळ, मी तिथे येईल. संध्याकाळी मी पैसे देऊन देते आणि डायरेक्ट तिथं कार्यक्रमात तिथे येते. इकडे आता येणार नाही मी.
पाय हो गंगा, मी काय तिला काय वाईट बोलली का? ती तणका आला तिले. जाऊ दे ना शांताबाई. हो, आपण समजून घ्यायचं असते. आपण आता मोठे आहो ना, ती काय लहान आहे ना. तर तिच्या मनावर नको घेऊ बरं. जरा आपण पैसे सगळे जमा करू आणि ते आणू. तू म्हणतो तसंच ते बरोबर आपण स्टीलचं हे भांडं आणू आणि एका ठिकाणी करू मस्त. ठीक आहे, मग उद्या करू मस्त एका ठिकाणी मस्त कार्यक्रम. डबे बी मस्त येते ना, मोठे मोठे डबे होते, सगळ्याला वापरायला होते आपल्या वावरात गिवरात नाही आले. चला मग बायांनो, ठरलं ना सगळ्याचं?
बरं, ठीक आहे. हो.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आम्ही सर्व मिळून एकत्र असा कार्यक्रम करायचा ठरवलेला आहे. हळदी कुंकाचा एकत्र कार्यक्रम ठेवून मस्त चांगले वाण सुद्धा वाटायचं ठरवलेलं आहे. आता बघा, आता सगळं कसं आहे माहिती आहे का, एकत्र यायचं म्हटलं की जरा गोंधळ होतेच. आता बाया बाया म्हटलं की बायाचं कधी पटणार नाही असं तर आहेच ना. बाया कधी एकत्र येतात का? म्हणतात ना, बाया आणि गेल्या वाया, तसं काम आहे आमचं. हे बायाचं कधी एकमेकाशी असं ग्रुप कधी हो, एकमेकाजवळ पटून घेत नाहीत ना, म्हणून तर बाया मागं आहेत. पण जाऊ दे, आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र काम करायचं ठरवलं. जाऊ दे, मंजुळाला बी समजावता येईल, ती पण येते, ती तशी शांत आहे, पण ते कसं आता बोलण्या बोलण्यात होते. चला मग, आता उद्या कसा काय कार्यक्रम होते आमचा, मंजुळा येते का नाही येत ते बघण्यासाठी आता उद्याचा एपिसोड नक्की बघा. चला, भेटू आता उद्या 5 वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.